दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची मोठी कामगिरी पाहायला मिळाली. नांदूर नाका येथील खुनाच्या गुन्ह्यातील दोन पाहिजे आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात आले. बावीस ऑगस्ट रोजी नांदूर नाका परिसरात झालेल्या वादातून सनी राजू धोत्रे याच्या भावावर चॉपर आणि दांडक्यांनी जीवघेणा हल्ला करण्यात आला. गंभीर जखमी अवस्थेत उपचार सुरू असताना राहुल संजय धोत्रे याचा मृत्यू झाला आणि हा गुन्हा खुनात रूपांतरित झाला. पोलिसांनी तपास सुरू ठेवला असता गुप्त बातमीच्या आधारे वाडी वरेगाव कवठी फाटा येथून संतोष बाळू मते याला आणि सातपूर येथील पपाया नर्सरीजवळ स्वप्नील मदन बागुल याला अटक करण्यात आले. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना पुढील कारवाईसाठी आडगाव police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली police अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे. Nashik पोलिसांच्या तडाखेबाज कारवाईमुळे गुन्हेगार गजाआड आल्याने नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.